बाराशे एक्कावन्न,
तेराशे.
बाराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न कोण?
बाराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न,
हा, चौदाशे, चौदाशे अख्खी जाळी बर का, अख्खी जाळी.
चौदाशे, चौदाशे रुपये,
चौदाशे, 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 चौदाशे एक, चौदाशे दोन, चौदाशे दोन, चौदाशे तीन,
चौदाशे रुपये, चौदाशे, चौदाशे तीन रुपये, चौदाशे तीन फायनल.
चौदाशे.
हो सारंग भाऊ, पलीकडे पलीकडे ना पलीकडे.
चौदाशे काय झालं?
चौदाशे.
एक मिनिट, साहेबांना माग साहेब.
आता ठीक आहे.
हा, आता शेटला ना बोला, आता घ्या.
धन्यवाद.
मामा, टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होतात. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी भेट दिली होती, त्यावेळेस ते म्हणाले होते
आज खरं तर जुन्नरच्या मार्केट कमिटीमध्ये आज इथं टोमॅटोच्या लिलावामध्ये भाग घेण्याची संधी खरं तर मार्केट कमिटीचे चेअरमन, सगळे त्यांचे संचालक बोर्ड, व्हाईस चेअरमन, इथले व्यापारी बंधूंनी त्यांच्यामुळं खार आज खरं तर मिळाली. आणि जो देशी टोमॅटोला आज आपण पाहतो की मागणी आता परत पुन्हा देशी टोमॅटोची मागणी ही दिवसेंदिवस वाढतीये. आणि आज इथं लिलावामध्ये मी स्वतः एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून भाग घेतला आणि पहिल्यांदाच ती बोली साधारणतः बावीस किलोचं कॅरेट होतं आणि त्याची बोली चौदाशे साधारणतः बा चौदाशे एक रुपया, चौदाशे एक रुपये अशी झाली. साधारणतः सत्तर रुपये किलो च्या आसपास तिथं टोमॅटो आज खरं तर गेलेलं आहे. एक निश्चित प्रकारे एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून नवीनच पदभार स्वीकारलेला आहे आणि स्वीकारल्यानंतर माझ्या खरं तर शेतकरी बांधवांचे दिवस कसे येणारे दिवस चांगले राहतील, शेतकऱ्यांना कुठले निर्णय घेतल्यानंतर शेतकऱ्यांचं त्यामध्ये हित साधल यासाठी प्रयत्न राज्याचा कृषी मंत्री म्हणून माझा राहणार आहे. आणि मला एक अभिमान आहे की मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्याचा एक मुलगा आहे, तेव्हा शेतीविषयी शेतीविषयी असणारे प्रश्न, त्याच्या असणारा जिव्हाळा, त्याच्या असणाऱ्या अडचणी या निश्चित प्रकारे त्याची जाण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळं भविष्य काळामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद कसा दिसल आणि शेतकरी माझ्या शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे त्याच्या जो तो शेतामध्ये जो पिकवतो त्याला चांगल्या प्रकारचा कसा बाजारभाव मिळेल आणि त्याला निश्चित त्याचा कसा फायदा होईल यासाठी माझा प्रयत्न भविष्यामध्ये राहणार आहे.
सोयाबीन खरेदी केंद्र जुन्नर तालुक्यामध्ये सुरू व्हावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
या बाबतीमध्ये अजून माझ्याकडे कुठलं निवेदन प्राप्त झालेलं नाही.
आणि जर प्राप्त झाल्यानंतर निश्चित प्रकारे यासाठी काय करणं गरजेचं आहे किंवा केल्यानंतर तो प्रश्न कसा सुटेल यासाठी माझा प्रयत्न राहील.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय. नमस्ते. अरे काय चाललंय चेअरमन? चेअरमन
मेन पॉइंट
काय थांबा, मी कांद्याचा विचार.
नाही नाही कांद्यावर द्या म्हणा.
काय केलं पाहिजे?
कांद्याचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत, शेतकऱ्यांची मागणी आहे कांद्याचा विषय मार्गी लावा.
इकडे आऊ दे अर्धा मिनिट तुम्ही.
ते बाजारभाव कसे स्थिर राहतील यासाठी प्रयत्न भविष्यामध्ये माझा राहणार आहे.
तुम्ही आता दादांशी आमची भेट.
दादांना सांगावं लागेल. कोकाटे साहेबाचं स्मार्ट ह्याच्यामध्ये पैसे बघा अतुल.